अशाच प्रकारचे अनेक व्हिडिओज पाहण्यासाठी Navkranti Agro या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनवर देखील क्लिक करा, जेणेकरून या चॅनलचे व्हिडिओज लगेच पाहता येतील.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, Navkranti Agro पंढरपूर या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, सध्याच्या स्थितीमध्ये आपण डाळिंब पीक घेत असाल तर आपल्याला सगळ्यात मोठी समस्या जाणवत आहे ती म्हणजे तेल्या. बरेच शेतकरी तेलेला कंटाळले आहेत. बरेच शेतकऱ्यांनी बरेच प्रयोग केले, बरेच औषधे फवारणी केली, परंतु त्यांना तेल्या हा नियंत्रित करता आलेला नाही. फक्त तेल्या या रोगामुळे बरेच शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. तसेच त्यांना त्यांच्या फळबागाही काढून टाकाव्या लागल्या आहेत. यावरती मोठा प्रश्न निर्माण झाला आहे की तेल्या हा कंट्रोल करणे शक्य आहे का? तर शेतकरी मित्रांनो, योग्य नियोजन आणि योग्य व्यवस्थापन आणि योग्य मार्गदर्शन आणि योग्य औषध याच्या सानिध्यातून आपण तेल्या हा पूर्णपणे कंट्रोलमध्ये आणू शकतो, हे सिद्ध झालेले आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आपली बाग जरी तेल्याग्रस्त असेल किंवा आपली डाळिंबी बागेवरती तेल्या येऊ नये असं जर आपल्याला वाटत असेल तर आपण पुढील सांगितलेल्या गोष्टी पाळाव्यात. त्यामुळे आपल्याला तेलाची समस्या कधीही जाणवणार नाही आणि जो तेले असेल तो पूर्णपणे कंट्रोलमध्ये आणण्यात येईल. बऱ्याच शेतकऱ्यांच्या झाडावरती तेले असतो, तो कंट्रोलमध्ये येत नाही आणि तोच तेल्यानंतर फळावरती येतो. त्यामुळे शेतकरी चिंतित आहेत. यासाठी सुद्धा उपाय आहे, आपण ऑर्गॅनिक प्रोडक्ट वापरणे गरजेचे आहे. त्यावरती एक रामबाण उपाय व हजारो शेतकऱ्यांचा अनुभव आणि विश्वास म्हणून Navkranti Agro पंढरपूर हे आपल्यासाठी तेल्या रामबाण हे औषध खास तेल्यासाठी घेऊन आलेली आहे. गेले 10 वर्ष झाले हे मार्केटमध्ये आपले प्रोडक्ट शेतकरी यूज करत आहेत. तेल्या रामबाण हे असे प्रोडक्ट आहे की पूर्णपणे नैसर्गिक घटकांपासून बनवलेले आहे. जवळजवळ 10 ते 12 नैसर्गिक घटकांचे मिश्रण तयार करून हे प्रोडक्ट बनवलेले आहे. त्यामुळे जर आपल्या बागेमध्ये तेले असेल तर तो तेल्या पूर्णपणे कंट्रोलमध्ये आणण्याचं काम हे तेल्या रामबाण करते. तसेच बऱ्याच शेतकऱ्यांना ही समस्या असते की झाडावरती तेले आहे परंतु तो बाग धरल्यानंतर तो फळावरती येतो. यासाठी तेल्या रामबाणचा वापर केल्यानंतर जो झाडावरती तेले आहे तो जागेवर स्टॉप करण्याचं काम हे तेल्या रामबाण करते. तसेच तो फळावरती येण्यापासून रोखतो. त्यामुळे तुमच्या बागेमध्ये तेल्या असेल किंवा येऊ नये असं वाटत असेल तर तेल्या रामबाण यांची फवारणी आवश्यक करावी. आता मार्केटमध्ये आपण मोठ्या प्रमाणात पैसे खर्च करून प्रोडक्ट वापरतो, पण त्याचा रिझल्ट आपल्याला भेटत नाही, कारण का ते केमिकल युक्त औषध आहे. त्याचा हा साईड इफेक्ट पण असतो, तसेच ते लॉंग टर्म औषध काम करत नाही. ऑर्गॅनिक प्रोडक्ट हे लॉंग टर्म काम करते व पूर्णपणे रोग कंट्रोलमध्ये आणण्याचं काम करते. आता तेल्या रामबाण याची फवारणी कशी करावी, तर तेल्या रामबाण हे 5 ml प्रति लिटर याप्रमाणे आपण फवारणी करावी. जर आपल्या बागेमध्ये तेला नसेल तर प्रत्येकी 15 दिवसांनी तेल्या रामबाणची फवारणी करावी. आपल्या बागेमध्ये तेल्या असेल तर प्रत्येकी 7 दिवसाच्या अंतराने आपण ह्याची फवारणी करावी. त्यामुळे तुमचं तेल्या पूर्णपणे कंट्रोलमध्ये येण्याचं काम करते. तसेच आपण तेले येऊ नये म्हणून सुद्धा जर त्या 15 दिवसांनी आपण याची फवारणी घेत राहिल्यास आपल्याला तेलाची समस्या जाणवणार नाही. त्यामुळे आपले बाग पूर्णपणे तेल्यामुक्त आपल्याला दिसून येईल. आता आपल्याला याचं पॅकिंग बघूया. 1 लिटर आणि 5 लिटर यामध्ये आपल्याला अवेलेबल आहे. सपोज तुम्ही 1 लिटर ऑर्डर केली तर तुम्हाला ते 500 रुपये लिटर आपल्याला भेटून जाईल. तसेच 5 लिटरची आपण ऑर्डर केली तर आपल्याला 2250 रुपये या दराने आपल्याला ते मिळून जाईल. त्यामुळे कमी खर्चामध्ये आपण तेल्यावरती नियंत्रण ठेवू शकतो. हे औषध आपण ऑनलाईन पद्धतीने किंवा ऑफलाईन पद्धतीने घेऊ शकता. ऑनलाईन पद्धतीने आपल्याला घरपोच हवे असेल तर त्याचे एक्स्ट्रा चार्जेस लागतील. तसेच तेल्या रामबाण हे पूर्णपणे ऑर्गॅनिक पद्धतीने बनवलेले आहे. तसेच आपण याच्यावरती विश्वास ठेवून फवारणी करू शकता. एकदा अवश्य वापरा, तुम्हाला 100% अनुभव येईल हे नक्की काम काय करतं, आणि तुम्ही जर एकदा वापरलं तर पुन्हा पुन्हा वापरणार हे आमचा विश्वास आहे. बरेच शेतकरी 10-10 वर्ष झाले हे आमचे तेला रामबाण प्रोडक्ट वापरतात, त्यांना कधीही तेलाची समस्या जाणवलेली नाही. ह्याचे अनुभव व रिझल्ट बघण्यासाठी तुम्ही Navkranti Agro पंढरपूर यूट्यूब चॅनलवरती जाऊन आपले शेतकऱ्यांचे अनुभव व रिझल्ट यांचे व्हिडिओ बघू शकता. तेच मार्केटमधील आपण इतर रासायनिक केमिकल वापरून जो खर्च करतो मोठ्या प्रमाणात, त्या खर्चाच्या तुलनेने 50 ते 60% आपली यामध्ये बचत होणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तेल्या रामबाण वापरा व पूर्णपणे आपली बाग ही तेल्यामुक्त ठेवा. अधिक माहितीसाठी तुम्ही Navkranti Agro पंढरपूर यांच्याशी संपर्क साधून अधिक माहिती मिळवू शकता. तसेच तुमचे काही डाऊट असतील, शंका असतील, तुम्ही त्यांना कॉल करून विचारू शकता. धन्यवाद.